कुपवाड वॉर्ड क्रमांक एक मधील आरोग्य केंद्राचे लोकार्पण माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी जयश्रीताई पाटील तसेच परिसरातील नागरिक आणि प पदाधिकारी उपस्थित होते. आरोग्य केंद्राचे संकल्प युवा संघटनेने वारंवार पाठपुरावा करून मंजूर करून घेतले. यावेळी तेथील नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
केंद्र शासनाच्या नागरी आरोग्य अभियानाच्या अंतर्गत अ, आयुष्यमान भारत अ, योजनेच्या अनुषंगाने आपल्या वार्ड क्रमांक एकमधील अ, शालीनगरमध्ये अ, नवीन आरोग्य केंद्राची इमारत बरेच दिवस बांधून तयार होती, परंतु अ, ह्या इमारतीचे उद्घाटन अ, बरेच दिवस काही कारणास्तव प्रलंबित होते. अ, भागातील नागरिकांची हे आरोग्य केंद्र चालू करण्याची बऱ्याच दिवसापासूनची मा मागणी होती. अ, ही माग ही मागणी अ, म्हणजे आरोग्य केंद्र चालू करावे या- याचा पाठपुरावा आम्ही बऱ्याच दिवसापासून संकल्प युवा संघटनेमार्फत आम्ही करत होतो. अ, या संघटनेला अ, संघटनेच्या मागणीला अ, माननीय आयुक्त साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि हे आरोग्य केंद्र पंधरा ऑगस्टला चालू करण्याची त्यांनी जी ग्वाही दिली होती ती त्यांनी पाळली आणि त्यांनी हे आरोग्य केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे. त्याबद्दल प्रशासनाचे व माननीय आयुक्त साहेबांचे सुद्धा मनपूर्वक आभार.